नमस्ते, takshus kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिरवी मिरची टाकून वांगे बटाट्याची भाजी. चला मग आपण आता वांगे बटाट्याची भाजी बनवूया. वांग्याची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: वांगे, हिरवी मिरची, लसूण जिऱ्याची कूट, कोथिंबीर, टमाटर. हे वांग्याला काटे असतात, ते काटे काढून घेणार आहोत आपण. असे काटे काढून घेऊ आपण आणि का कापून घेऊ. मस्त धुवून स्वच्छ धुवून टाकू दोन एक पाण्याने. चला आता फोडणी देऊ. दोन पळी तेल घेतलं आहे. लसूण जिऱ्याची पेस्ट टाकणार आहोत. मस्त गरम झाली. हिरवी मिरची टाकणार आहोत आता. हिरवी मिरची मस्त लाल करून घ्यायची. टमाटर टाकू आता. थोडी हळद टाकू. वांगे टाकू. चवीनुसार मीठ टाकू. मस्त कालवून घेऊ. आता शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. कोथिंबीर टाकणार आहोत. मस्तपैकी कालवून घेणार आहोत. अर्धा ग्लास पाणी घेणार आहोत. ते टाकून मस्त कालवून घेऊ. एक शिट्टी करून घेणार आहोत. आपलं वांगे तयार झाले. तुम्हाला जर मी बनवलेल्या रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.